मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या महा एपिसोडच्या दुसऱ्या भागामध्ये अरुंधती आता यशला सारखा त्याचा निर्णय विचारू लागते. यश म्हणतो, आई मी तुला सांगितलं ना, मी खूप कन्फ्यूज आहे. तर आता ईशा म्हणू लागते, आई तुला एक सांगू का, यश गौरीला भेटल्यापासून त्याचा निर्णय बदलला आहे. मला माहिती आहे ना आरोहीबद्दल त्याच्या मनात प्रेम नाही, त्याचं प्रेम फक्त गौरी आहे. तेव्हा आता यश विचार करू लागतो. अरुंधती आणि नितीन सारखंच त्याला विचारू लागतो. त्यावेळी तो म्हणतो, मला काहीच कळत नाही, मी खूप कन्फ्यूज आहे. जेव्हा गौरी माझ्यासमोर आली मी खूप इमोशनल झालो. ती मला म्हणाली मी तुझ्यासाठी सर्व काही सोडून आले आहे. अरुंधती म्हणते, हे बघ, ती बिचारी आरोही नव्याने आयुष्य सुरू करते, ती तुझ्यावर प्रचंड प्रेम करते, त्यामुळे आता तिला एकटीला असं तू सोडून जाऊ शकत नाही कुठेच. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तू तुझा निर्णय बदलू शकत नाही, आरोहीवर अशाने अन्याय होईल. तर आता यशला काय करावं हेच सुचत नाही. दुसरीकडे आप्पा आणि कांचन हे दोघेही हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच अनघा आणि अभि दोघेही तेथे येतात. अनघा म्हणते, आजी घराची साफसफाई कोणी केली? आप्पा अहो कुणाचा बड्डे आहे की काय? तेवढ्यातच अनिरुद्ध देखील तेथे येतो आणि तो विचारू लागतो, माझा फेवरेट शर्ट किती दिवस झालं उसवला होता आणि तो अगदी परफेक्ट शिवलाय, कुणी शिवला आहे? आप्पा तुम्ही केलं का हे काम? असं अनिरुद्ध विचारू लागतो. त्यावरती कांचन डोक्याला हात लावते आणि म्हणते, यांना यांना सुईमध्ये धागा तरी ओवता येतो का नीट? त्यावरती मग अनघा विचारू लागते, हे सर्व कुणी केलं? आणि जानकीची खेळणीसुद्धा अगदी व्यवस्थित लावून ठेवली आहे. मला हे सर्व आवरायला एक तास लागतो आणि ज्याने कोणी माझा हा एक तास वाचवला आहे ना त्याला खरंच मेडल द्यायला हवं. तेवढ्यातच संजना तेथे येते आणि म्हणते, एक्झॅक्टली मला असंच वाटतंय, ज्याने कोणी हे केलं आहे ना त्या माणसाला आज आपणच घरात घेऊन येऊ राहायला. त्यावरती अनघा म्हणते, रेड कार्पेट टाकून घेऊन येऊयात. अभि विचारतो, आप्पा सांगा ना हे सर्व कुणी केलंय? त्यावरती आप्पा म्हणतात, हो येणार आहे, ती व्यक्ती कायमचीच या घरात राहायला येणार आहे. कांचन आता तुला खात्री पटलीच असेल घरातील सर्वांच्या प्रतिक्रिया पाहून की ती व्यक्ती नक्की कशी आहे. अगं कांचन, तू ज्या मुलीची परीक्षा घेतेस ना ती मुलगी या परीक्षेत फक्त उत्तीर्ण झालेली नाही आहे, सर्वांच्या मनात तिने घर केलं आहे. आता मी कोणाबद्दल बोलतोय हे तू सांगणार आहे की मी सांगू? तेव्हा सर्वजण आता कांचनकडे पाहत असतात. त्यावरती आप्पा म्हणतात की अगं कांचन सांग ना त्या मुलीचं नाव. तेवढ्यातच आरोही सर्वांसाठी चहा घेऊन तेथे येते. सर्वांना आता आश्चर्याचा खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा आरोहीच्या हाताला लागलेलं आता संजना पाहते आणि विचारते काय झालं. त्यावरती आरोही म्हणते, काही नाही, किचनमध्ये काम करताना थोडं लागलं. ती संजना म्हणते, अगं एवढी कामं तू का करायची? आरोही म्हणते, काही नाही, एवढं काही झालेलं नाही आहे. आजी माझी परीक्षा पाहत होत्या की मला घरातील सर्व कामं येत आहेत की नाही आणि त्यावरूनच त्या ठरवणार होत्या या घरची योग्य सून होते की नाही. मग आता त्या मला सांगणार आहेत जी सून होण्यासाठी मी परफेक्ट आहे की नाही. त्यावरती संजना म्हणते, काय आई तुम्ही हे काय करताय? तेव्हा अनघा आणि संजना आरोहीचं खूप कौतुक करू लागतात आणि घरामध्ये खूप दिवसांनी असा बदल झाल्याचं म्हणतात.
तेव्हा कांचन म्हणते, हा तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद जास्त काळ टिकणारा नाही आहे, कारण संजना अगं तुझी भाची पुन्हा भारतात आली आहे. हे ऐकल्यानंतर आता सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आरोहीला खूप वाईट वाटतं. संजना म्हणते, हो मला माहिती आहे, ती आली आहे भारतामध्ये. त्यावरती कांचन म्हणते, मग तुला हेही माहीत असेल की आता यश हा तिला भेटायला गेला होता. तेव्हा सर्वजण काळजीत पडतात, आता पुढे काय होणार. त्यानंतर आता आरोहीकडे सर्वजण पाहू लागतात. तेव्हा कांचन म्हणते, अगं मुली, मी तुला सांगितलं होतं ना सकाळी की तू जा म्हणून, कारण तुझी परीक्षा इथेच संपली आहे. अगं यश हा गौरीवर किती प्रेम करतो आम्हाला माहिती आहे. तेव्हा आप्पा आता कांचनवर ओरडतात आणि विचारतात की काय गं, तू पण सोयीनुसार बदलते की काय, आणि माझ्या नातवाचं तू सांगूच नको, त्याचा निर्णय नक्की काय असेल ते. त्यावरती आता आरोहीला खूपच वाईट वाटतं, तिला काय करावं हे सुचत नाही. दुसरीकडे आता आशूला समजलेलं असतं की गौरी भारतात आली आहे, यशनेच त्याबद्दल सर्व माहिती दिलेली असते. त्यावरती आता आशू विचारतो, तुझ्या मनात नक्की नेमकं काय आहे? तो म्हणतो, कळतच नाही आहे मला नक्की माझ्या मनात काय आहे ते, कारण गौरीवर माझा जेवढा राग होता ना, तिला भेटल्यानंतर एका क्षणात तो राग गेला. त्यापुढे तुला काय वाटतंय असं आशू विचारतो. तेव्हा तो म्हणतो, माहीत नाही, हे नक्की कोणत्या भावना आहेत त्या. तेव्हा अरुंधती म्हणते, वा रे यश, अरे तू तर छान निर्णय घेतोस. अरे जेव्हा तुझ्या पाठीमागे कुणीही नव्हतं तेव्हा आरोहीने तुझी निवड केली, तिने तुझ्यावर प्रचंड विश्वास टाकला आहे. आणि गौरीचं म्हणशील तर ती तुला धोका देऊनच गेली होती, तीही तिच्या सोयीनुसार बदलते तसा तू सुद्धा. तो म्हणतो, मला अजून थोडा वेळ हवाई निर्णय घ्यायला, हे कन्फ्युजन दूर करायला. त्यावरती अरुंधती म्हणते, नाही, मिळू शकत नाही, तुला वेळच मिळणार नाही, कारण आरोही तुझ्यावर प्रेम करते. त्यावेळी आशू म्हणतो, हे बघ, तू एकच निर्णय घे, आरोहीलाही दुखवू नको आणि गौरीला सुद्धा. प्रेम म्हणजे एक प्रोसेस असते, ती अनुभवायची असते. नंतर अरुंधती म्हणते, हे बघ यश, तू खूप समजूतदार आहेस आणि तू खूप भावनानिष्ठ आहेस. एकच गोष्ट लक्षात ठेव, आता कोणताही निर्णय घेण्याअगोदर तिन्ही गोष्टींचा खूप विचार कर. तीन आयुष्य आता एकमेकांशी बांधली गेली आहेत, त्यामुळे प्लीज तू कोणत्याही निर्णयाशी आता एकनिष्ठ राहा. मला माहिती आहे तू हे करू शकणारच. त्यानंतर आता यश हा पूर्ण गोष्टींचा विचार करतो आणि म्हणतो, तुमच्या दोघांबरोबर बोलून खूप छान वाटलं असं म्हणून आता तो दोघांचेही आभार मानतो आणि म्हणतो, मला काय करायचं आहे हे मला माहीत झालं आहे. दुसरीकडे घरातील सर्वजण आता एकदम शांत असे बसलेले असतात, कारण गौरीचा निर्णय काय येतोय याकडे सर्वांचं लक्ष असतं. तेवढ्यातच तेथे संजना येते, कुणाकडेही पाहत नाही. तेव्हा कांचन सारखी सारखी आता तिला विचारू लागते की काय झाले, पण आता संजना काही सांगायला तयार नसते. कांचन म्हणते, काय गं तुझी दातखिळी बसली की काय? संजना म्हणते, गौरीने सांगितलंय की तिने यशला लग्नाची मागणी घातली आहे. तेव्हा आता कांचन हसते, बाकी सर्वांना धक्का बसतो. त्यावेळी आरोहीच्या पायाखालची जमीनच सरकते, काय करावं तिला सुचत नाही.
संजना पुढे म्हणू लागते, तिचे आईबाबासुद्धा इथे राहण्यासाठी तयार झाले आहेत यश आणि गौरीचं लग्न झालं तर. तेव्हा आता कांचन म्हणते, मला माहीत होतं हे असंच होणार आहे, त्यामुळेच मी आता तुला एक सांगू का संजना, यावेळी साखरपुडा वगैरेचा मी घाट घालणार नाही, यश आणि गौरीचं लग्नच लावून देणार आहे. आणि यशलासुद्धा हेच हवं होतं ना की गौरीने इथे कायम राहावं, आता ती आली राहायला इथे. आरोहीकडे पाहत आता कांचन अशी म्हणत असते तेव्हा आरोहीला अजूनच वाईट वाटतं. आता आप्पा हे कांचनला गप्प बसवतात आणि आरोहीला विचारतात, बाळा तुझं म्हणणं नक्की काय आहे ते आम्हाला सांग. तेव्हा आरोही आता रडते आणि म्हणते, आप्पा च्या प्रेमात पडताना मी स्वतःला रोखण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण मी स्वतःला रोखू शकले नाही, कारण यशवर माझं जीवापाड प्रेम आहे. असं म्हणतात ना, आपलं ज्या व्यक्तीवर प्रेम असतं त्या व्यक्तीसाठी आपण काहीही करायला तयार असतो. सेम तसंच मला यश हा गौरीबरोबर लग्न करून खुश होणार असेल तर अजून मला दुसरं काहीही नको, असं म्हणून ती आता तिचा निर्णय सांगते, खूप रडते आणि तेथून जाते. तेव्हा कांचन हसते आणि म्हणते, ज्याच्या नशिबात जे होणार आहे ते होणारच आहे, असं म्हणून ती आता संजनाला म्हणते, अगं गौरीच्या आईवडिलांना उद्याच इकडे बोलव, कारण की उद्या लग्नाची तारीख आपण फिक्स करून टाकूयात. आता आप्पा हे खूपच चिडतात आणि कांचनला खूप झापतात आणि म्हणतात, मी कोणालाही काहीही करू देणार नाही, त्या आरोहीचा जरा विचार करा, त्या मुलीला दुखावून तुला काय मिळतं गं? अगं मन काळीच काही आहे की नाही की सर्व काही विकायलाच काढले? अगं त्या मुलीला तुला घरी येऊ द्यायचं नाही म्हणून तू हे सर्व करतीये हे मला चांगलंच माहीत आहे, परंतु माझा माझ्या नातवावर विश्वास आहे, तो योग्य तोच निर्णय घेणार आणि सर्वांना सांगेल सुद्धा, तोपर्यंत मी इथे कुणाला काहीही करू देणार नाहीये. त्यावरती आता आप्पा रागातच तेथून निघून जातात. कांचन म्हणते, माझं कुणीही ऐकू नका, शेवटी मला माहिती आहे ना नक्की काय होणार आहे ते, असं म्हणून तीही रागातच तेथून जाते. अनघा देखील तेथून गेलेली असते. तेव्हा संजनाला अनिरुद्ध विचारतो, ती गौरी नक्की कशासाठी इथे आली आहे? गौरी खूप कन्फ्यूज आहे त्यामुळे ती इकडे आली, यशसाठी तिचा साखरपुडा देखील मोडला आहे. आता संजना अनिरुद्धला म्हणते, तेव्हा गौरी इथे येऊन खूप मोठी चूक करतीये, आता ती कुठे आहे, कुठे थांबली आहे असं तो विचारतो. ती म्हणते की ती तिच्या एका मैत्रिणीकडे थांबली आहे, पण तू असा त्रागा करून घेऊ नकोस अनिरुद्ध, आपण यातून काहीतरी मार्ग काढूया. तर आता संजना आणि अनिरुद्धमध्ये त्यावरून वाद होत. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आशुतोष आणि नक्की काय निर्णय घेईल याबद्दल बोलत असतात. तेव्हा आशू म्हणतो, यश हा अविचाराने कधीही निर्णय घेणार नाही. दुसरीकडे सोहम आरोहीकडे येतो आणि तिला लग्नाची मागणी घालतो. तेवढ्यातच यश तेथे येतो, आमच्या दोघांचा साखरपुडा ठरलाय असं म्हणतो. तेव्हा आरोहीने स्वतः फोन करून मला इकडे बोलवल्याचं सोहम म्हणतो. आरोही म्हणते, अरे यश, तुझं माझ्यावर नाही तर गौरीवर प्रेम आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.